तडीपार आरोपींच्या मुसक्या उंब्रज पोलिसांची कारवाई. गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी उंब्रज पोलिसांनी कडक कारवाई करत दोन तडीपार आरोपींना गावात वावरत असताना ताब्यात घेतले. या कारवाईमुळे छुप्या पद्धतीने फिरणाऱ्या गुन्हेगारांवर अंकुश बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार हद्दपार प्राधिकरण सातारा यांच्या आदेशानुसार दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आलेले गणेश बाळासाहेब कांबळे वय एकोणतीस व अभय जनार्दन चव्हाण वय एकवीस, दोघे राहणार पेरले, तालुका कराड, हे उंब्रज पोलीस ठाणे हद्दीत आल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर शुक्रवारी पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं. या प्रकरणी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस अंतर्गत उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्हा नोंद झालाय. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कराड श्रीमती विजय श्रीमती राजश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकाने केली. या पथकात हेड कॉन्स्टेबल संजय धुमाळ, पोलीस शिपाई विकास शिंदे, राजू कोळी, श्रीधर माने व महिला पोलीस भगत यांचा समावेश होता. पुढील तपास हवालदार युवराज पवार करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.